जेवणाचं काय नाही ग. तुला हजार वेळा सांगितलंय.
ए तुला काल बिल येतं तब्येत बिघडेल की असं का करतेस का?
जेवणाचं काय, दोन बकरी कापायचे नाही यात्रेला आपण, बाकीचं काय?
कसलं तर काय देणार नाही मी. ए, ओ ओ, काका हिला भ्यागाला आईस्क्रीम खाल्ल्यावर काय होती हिला भ्यागाला जरा.
भ्यागाला भ्यागाला मी का भ्यागालो?
अहो दमवाल्या म्हणून म्हटलं भ्यागाला जरा उगाच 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 जरा.
काय उगच उगच भ्यागाला, खरोखर भ्यागाला, एवढा मी तुला विद्रूप वाटतोय रे.
विद्रूप नाही, तुम्ही हँडसमच आहे तुम्ही. क्रिश 4 मध्ये तुम्हाला खेळायला पाहिजे, ऋतिक रोशन गत आहे तुम्ही.
अरे आमच्या घराशेजारी कॉलेज आहे, कॉलेजच्या पुढे मला बघण्यासाठी घराभोवती येडा घालत्यात आणि एवढ्या गोंडस पोरगीला मला भ्या घालायला लावतोय, एवढा विद्रूप आहे रे हेंद्र्या.
हा. हा. नाही नाही, तुम्ही लई भारी आहे, लई देख नाही तुम्ही. जाऊ काय मी? अहो तुम्हाला भ्यागाला म्हणून एवढं चिडायचं काय संबंध आहे?
माझी आई माझ्या बाला भ्या घालते, माझा बा आजाला भ्या घालतोय, माझा आजा आजीला भ्या घालते, आजी मला भ्या घालते, भावकी मला भ्या घालत्या, गल्लीतल्या बायका मला भ्या घालत्या, एवढा मी विद्रूप आहे रे.
हा. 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 हा आता लई भारी मला सुचलं. आई मला भ्या घालत्या, मला बहीण मला भ्या घालत्या, काका मला भ्या घालतोय. नाच का तू? हा काय लागलाय सुरात मला सांगा काय सांग की म्हणजे मी फक्त म्हणलं पुरगीला भ्या घाला, नाही जमत तर जागी बाबा, कशाला लागलाय लांबड लावायला?
काय सांग की हा?
गुढीपाडवा आहे, सणवार चांगला आहे, लई देखणार तुम्ही हा नाही का काका? देखणार का नाही?
हा काय डोळे माझ्या डोक्याला आहेत, नाक माझा हनवटीला आहे का, अर्नाल्डगट माझ्या छाती पुढे आहे का, मी जॉन्सन आहे का, मी केन आहे नाही कुठली पैलवान आहे रे? मला असं पुरगीला त्या भ्या घालायला लागतोय. पुरगी बघ किती गोंडस आणि चांगली पुरगी आहे. हा
मग होय की मग जरा कॉर्नॅटो कॉर्नॅटो म्हणून लागल्या मगाशी, म्हणलं सहज बॅग आला म्हणलं. एवढं सगळं का नाही उभा करायची काय गरज नव्हती. आणि एक सांगतो, माझं डोसकं हिनं फिरवलं, आता तू फिरवू नकोस. झालं की बॅग आला म्हणलं नाही म्हणलं, माझं पाय वाकडा आहेत काय, मी असा आहे काय, मी तसा आहे काय. एक नंबर आहेस तू. तुला पांढराखड बापाई म्हणून पुरस्कार देतो पुढच्या महिन्यात. जाऊ मी?
अरे 2 दिवसाच्या माग एक बाई जायत होती रस्त्यानं, माझ्याकडे बघून स्माइल करून बेशुद्ध पडली.
हा.
त्या बाई पशी गेला आणि म्हटलो, ताई हे चुकीचं आहे, तुम्हाला दोन जावा आहेत आणि माझ्याकडे स्माइल करून बेशुद्ध पडू नका.
हा
त्या बाईला उठून सरबत देऊन घरला पाठवलं. असं सगळी माझ्यावर प्रेम माया करतोय आणि या बारक्या पोरगीला तू म्हणतोय खरोखरचा बॅग आला, खोटं खोटं बॅग. तुला जरा तर जनाच्या मनाची लाज वाटायला पाहिजे. पोरगीला 10 रुपयाचं खायला घेऊन देत नाही.
मी तिला लाखाचा प्लॉट घेऊन द्यायच्या आधी का नाही तुला एक कॉर्नॅटो घेऊन देतो. तुझ्या ह्या ह्या इथल्या का नाही एवढ्या पट्ट्याची शपथ घेऊन सांग ती बाई पडलेली फिटून म्हणून.
अरे उगाच खोटं सांगतोय काय? तुला सीसीटी कॅमेरा बसवल्यात आम्ही त्या चौकात. हा सीसीटीव्ही कॅमेरा बसवल्यात, लक्षात ठेव.
कसला कॅमेरा? कुठला सेक्सी सेक्सी कॅमेरा लावलायस लाव.
हा जाग मी देतो वाटलं तर या पुरगीला 20 रुपये. घे ग बा 10 रुपये, तू टोमॅटो खा रे का, जा तिकडं. जा बा.
थांब इकडे, ए, थांब एक मिनिट.
काय तंतनाल म्हणजे लहान पोरे देवासमान असतात आणि त्याच तू भ्या घालायला लावतोय 5-10 रुपयासाठी.
तंत्रज्ञाला काय झाले ते? मग तू आता मला भ्या घालायस काय?
हा हा
सगळ्या गावाची नावं सांगून त्या बायकांची नाव सांगून तू एवढं देखना करून कसं काय?
मग देख ना, माझं अजून कॅरेक्टर तुला माहित नाही, मी किती वांड आहे, लक्षात ठेव. भांडायला लागलो की नाही, गाव एका साईडला, भावकी एका साईडला, एवढी लक्षात ठेव, एवढी ताकद आहे.
हं. हं.